तर मित्रांनो, आपल्या कोकऱ्यांना सर्दी खोकला झाला आहे, तर ही बाटली पाजणार आहे. काल आणली ती एन्ट्रोटोस BH. मोठ्याल्यांना 2-2 ml, बारक्यांना 1-1 ml पाजतो. तर चला फोडून घेऊ तिला. बघा, त्याला सारखं आहे.
करू का?
हे काय कागद बांधून चालला?
हे मी गेला.
त्याला ते रुंदी लावली ना. तर मित्रांनो, गेली तर आपली कोकरी पाजून इकडं बाकी तिकडं बाकी निघून गेली. एक एकच झाले. पाजून पाजून जाळीच्या बाहेर फेकली होती. इथला जावा उरलाय आता, तो उद्या अजून पाजायचा. चा. तर मित्रांनो, मेंढराला आता असं बरं वाटतं. शेणाने फार माश्या चावायच्या त्यांना वाडग्यामध्ये. आताची रोडाने हवा हवा जरा गोंगता यायचे, पण इतक्या नाही. तर आता थोडं चांगलं ऊन पडू देऊ, तेव्हा जाऊन मेंढरा आपण वाड्यावर. तर मित्रांनो, वलटाणीचे मेंढरं चरू नाही राहिली, तर एकसार पळतायत पुढं पुढंच. झाडाखाली कोरडे तिथे थोडी लटकतायत. बिना कामाचा पाऊस आला. आताची बरीच शांत झाली, तरी पळता यायचे एक एकच मोकळ्यात काढीत. आता पळू द्यायची त्यांना.
मस्त मवाच्या दोड्या बिड्या पडल्या आहेत कळ्या. हे बघा कशी खातात मेंढरं. एक एकच फैलून गेली. सूर्यदेव डोंगरातून निघतोय थोडा थोडा इकडनं. हे बघा, डोंगराने झाकून घेतलेला आहे त्याला. ऊन पडेल तेव्हा चांगल्या चरतील ते. चाऱ्यावर सगळं पाणी पाणी जे थोडं थोडं. शेतकऱ्यांचे चालू आहेत आता कामधंदे, नवाऱ्या काळ्या पुऱ्या करायच्या. तर चला मित्रांनो, 9:30 वाजून गेली. सूर्य तर काही निघालाच, इथं वरती आलेला आहे, पण ढगाळच वातावरण आहे. अजून अजून 10-15 मिनटं चरतील आमची मेंढर, मग जातील वाड्याकडे. आमची मेंढी पण जनली. सोस लावा तर पण तुम्ही तुमच्या मनची मला सांगा तर काय असेल, गेटी का गेठा, नर असेल का मादी? तर गेठा आहे मित्रांनो. पहिला रोज लावर ही पहिल्यांदा जनली म्हणजे ती, म्हणून बारीक पिल्लं दिले तिने. 2.5-3 वर्षाची असेल, अडीच एकच वर्षाची असेल ती. तिचं पहिलंच बाळ आहे, पहिलंच बाळ म्हणतो मी, पहिलंच कोकरू आहे. मग जमना जमना पण चरते. बघा ते बागी बागी चालाय सुद्धा लागून गेलं. त्याला मेंढर पण पुढं निघून गेलेली आहेत. आता आपण पण कोकऱ्याला घेऊन लांबवत लांबवत पुढं चालायचं मेंढरांजवळ. तर असं धरावं लागतं त्याला. बघा, असं कडेवर घेतलं तर त्याच्या कवळ्याभर कडे आहेत, मोडण्याची शक्यता असते, म्हणून म्हणून असं धरतात. ज्या दिवशी जनली त्या दिवशी एक दिवस कोकऱ्याला.
गेली मेंढर पुढं पुढं. फार ओरडती. गेली आपल्या हरपांगावून, आता चालली मेंढर घरावर, पाणी बिणी पिते बागी बागी. आज पण फार गरम करतोय, पाऊस येतो का काय? ढगाळ तर ढगाळच वातावरण आहे हो. पुला खालून मेंढर निघतायत आता. जमनात राहिली मागे. तिकडे पूल क्रॉस करून पलीकडे निघते. वरतून तर गाड्या फार वाहतात. बघा किती फास्ट पळतात. अजून एक आली. तर चला, आपण पण लवकर लवकर पळून जाऊ. तिकडे गाड्या नाही तवर. बाप बघ. आपली मेंढर इकडे निघतायत. निघले का नाही पुढून? बाकीचे पुढं गेली. येऊच राहिली बाकीची. जमना दिसली म्हणजे आली पूर्ण. बघा, जमना येऊन लागली. तर चला मित्रांनो, आली आपली मेंढर जागेवर आता. भाकर तुकडा खाऊन दुपारला नंतर अजून कोकरी बिकरी कवळाली पाजून घेत आहेत पाजणी त्यांची. तर कशाची भाजी बनली? खिचडी. तुरीचं आहे. तर मित्रांनो, 12, 12:30 वाजून गेली आहे. ढगाळाचं वातावरण आहे. चाललोय दादा मेंढर घेऊन दिवसभर रानात रोडा रोडाने पुला खालून अजून तिकडं न्यायचे. लागली मावाच्या दोड्या खाण्यासाठी पळायला. मस्त शेंगाच्या वावरात चरतायत मेंढर. बघा, वालाचे वेलबिल येत, तुरीची झाडं आणि शेंगाच्या वावरात तण उगलेले. कोळूची भाजी म्हणतात हे याला, लाल लाल भाजीला. आणि तुम्ही काय म्हणता? बऱ्याच प्रकारचं तण आहे. झोपडी बिपडी शेतकऱ्याची. मित्रांनो, मेंढरं गेली पुढं. मला ताण लागली. मस्त शेतकऱ्याचा माठ भरलेला आहे इथे. पेरूच्या झाडाखाली बघा, पेरू पण लागले छोटे छोटे. तर आता हो. हाय. तर मित्रांनो, 2:30 वाजून गेली आहे. आम्हाला नदीवर जात जात 3 वाजून जाणारच आहे. तर चाललोय तर आता पाण्यावर घेऊन मेंढरा. ताणाला पण गेली, चरूनही राहिली आहेत बागी बागी पाण्याकडं. चारत चारत न्यायचे आहेत आता. माशा पण फार आहेत, मसरं पण. हे बघा, कॅमेरावर पण फार गोंगतात. आली आहेत आपली मेंढरा आता नदीने पाण्यावर. ह्याच्या पलीकडे पाणी आहे. आणि बघा, हे फळ कोणत्या जातीचं आहे, कोणतं आहे, नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही पण. खाण्याचं नाही, पिकलं का काळं होऊन जातं ते. हे पूर्ण लालच आहेत, गुलाबी गुलाबी, डाळिंब सारखे आहेत बघा. चाललोय आता पाण्याकडे. हो, हो, हो. हो. बारीक मासे बघून घ्या मित्रांनो, पाण्यात किती आहेत. बघा, तिकडे गेले. तर पाणी पिली मित्रांनो आपली मेंढरं. आता फिरवायची आहेत माघारी त्यांना. तिकडं बघा, मवाचं बठ्ठ लागलं इथं. चला, आता पाणी पिऊन निघली मेंढरं पुढं. चालली जमना मागं राहून गेलती, मी तिला वाळायला गेलतो. आता 3, 3:30 वाजून गेली. अजून 2-2.5 तास काढायचे आहेत गाड्यावर जाण्यासाठी. आली आपली मेंढरं दुसऱ्या वावरामध्ये. मस्त चरत आहेत आता निवांत. आता संध्याकाळ पावत वांदा इथनंच आम्ही आता वाड्यावर जाऊ. मक्कीचं शेत होतं, तण होऊन गेलंय फार ते. कडबा पण त्यांनी चटवून दिलाय ते बघा. मित्रांनो बघा, अगदी छोटूसा आंबा आहे. कोणत्या जातीचा आंबा असेल हा? कसे आंबे लागलेत त्याला, एकदम लाल लाल.
लाल कलरचे आहेत. फार आंबे लागले आहेत. कच्चेच आहेत पण ते अजून पिकलेले नाही आहेत. एक अर्धा पिकेल तर सापड मला. जमना, जमनाला बुंडरं गावलंय मक्कीचं. कशी आली जमना खाण्यासाठी. वाव, पुरण पुरं तोंडात घालून घेतलं मित्रांनो. इथं कडबान कडबा जाळून दिलेलं आहे मक्कीचा मस्त बुंडरं. तर ते पण बाकीचे काळे शिजवून दिलेले आहेत. एक एक पडले पुढं पुढं. मेंढरं खातायत आता मस्त याला आवडीने. तर चला मित्रांनो, 5, 5:30 वाजून गेली. आता निघतो आम्ही मेंढरं घेऊन भागी भागी वाडीच्या दिशेने. मेंढरं पण चराना आता. काय वांगारा करताय. भागी भागी चाललोय आता. पाऊस पण येत होता काय, फार गरम होता अख्खा दिवसाचा, रात्री बित्री सांगता येते. आता थोडी हवा सुटली. तर मित्रांनो, आमची मेंढरं आले गावातून बाहेर आता वाड्यावर. तिकडे वाडा आहे. 6 वाजून गेली. अर्धा एक तास दिवस बाकी आहे आता अंधार पडण्यासाठी. मित्रांनो, घातली तर आपली मेंढरं वाडग्यामध्ये आता. जितूचं चाललंय कोकरी बिकरी पाजायचं. आमचं बाकी आता चिया पिऊनच कोकरी पाजण्यासाठी सुरुवात करतो. तर चला मित्रांनो, आजच्याला इतकंच. भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.